नमस्कार, Agro Shivar या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कालच्या कांदा घसरणीच्या व्हिडिओला आपण सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला, काहींनी प्रतिक्रियाही नोंदवल्या, त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार. आजचा व्हिडिओ जो आहे तो अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे आणि म्हणून सुरुवातीलाच आधी सांगतो की व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे यानंतरचे जे अपडेट्स आहेत ते तुम्हाला तुमच्या मोबाईलवर किंवा लॅपटॉपवर मिळत जातील. तर आजचा विषय आहे की व्यापाऱ्यांनी कांद्याचे बाजारभाव पाडले का? बाजारभाव येणाऱ्या काळामध्ये वाढणार का? कांद्याचे बाजारभाव जर वाढत असतील तर कितीने वाढतील, तर का वाढतील, वाढत नसतील तर का वाढणार नाहीत, की स्थिर राहतील? या सगळ्या मुद्द्यांचा आढावा आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पण तत्पूर्वी आजचे बाजारभाव जाणून घ्या घेऊया. आज दिनांक सतरा डिसेंबर मंगळवार. आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त दोन हजारपर्यंत, माफ करा, सरासरी दोन हजार रुपये प्रति क्विंटल असा भाव होता. जास्तीत जास्त बाजारभाव हे तीन हजार रुपये गेले असं व्यापाऱ्यांनी सांगितलं. येवला, मनमाड, कळवण ह्या नाशिक जिल्ह्यातल्या ज्या बाजार समिती आहेत इथेही कांद्याचा सरासरी जो बाजारभाव आहे तो साधारण एकोणावीसशे ते दोन हजार रुपये राहिला. कालच्या तुलनेत आज बाजारभाव परत दोनशे रुपयांनी कोसळले आणि मागच्या आठवड्याच्या तुलनेत जवळपास हे बाजारभाव आता सतराशे ते अठराशे रुपयांनी कोसळलेले आहेत. हे कसे कोसळले, काय त्याचे निर्यातीचे कारणं आहेत ते मी तुम्हाला काल सांगितलेलं आहे. पुणे बाजार समितीत आज सरासरी बाजारभाव दोन हजार ते बावीसशे रुपये आहे, पण मागच्या आठवड्यामध्ये साधारण तो चार हजार रुपये होता, म्हणजे जवळपास निम्म्यावर आलेला आहे. फक्त मला असं वाटतं सातारा आणि काही ठिकाणी तो तीन हजारापर्यंत गेलेला आहे, कारण तिथे आवक अतिशय कमी आहे. तर एकूण महाराष्ट्राच्या बाजार समित्यांचा आजचा आढावा घेतला तर कांद्याचे बाजारभाव जे आहे सरासरी सतराशे ते दोन हजार रुपये या दरम्यान टिकून आहेत. अगदी कुठेतरी शंभर दोनशे रुपयाचा फरक असेल. आता मूळ प्रश्न आहे की काल जसं आपण चर्चा केली की व्यापारी लोक हे भाव पाडतात का, याला आणखी काय घटक आहेत या भावाचे? तर पाकिस्तानच्या निर्यातीच्या संदर्भात आपण बोललो की पाकिस्ताननी त्यांचं निर्यात मूल्य हे कमी केलं आणि स्वस्त किमतीत जगाच्या बाजारपेठेत आपला कांदा टाकला. त्याच्यामुळे हा जो बाजारावर ताण आला त्यामुळे कांदा घसरला आणि भारतीय बाजाराला, भारतीय कांद्याला उठाव कमी झाला. त्यामुळे घाबरलेल्या किंवा या सगळ्या गोंधळलेल्या व्यापाऱ्यांनी किंवा निर्यातदारांनी खरेदी कमी केली किंवा सावधपणे खरेदी करायला सुरुवात केली. त्याचा परिणाम असा झाला की नंतर हे भाव पडत गेले.
आता सगळ्यात कळीचा मुद्दा जो नेहमी चर्चेला असतो माध्यमांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये, सर्वसामान्यामध्ये, व्यापारी भाव पाडतात. खरं आहे का? तर जरा त्याच्याविषयीची काही गोष्टी आपण समजून घेऊ. समजा लासलगावला एक श नावाचा व्यापारी आहे. त्यांना मागच्या आठवड्यात अतिशय चांगल्या दर्जाचा कांदा साडेतीन हजार रुपयांना घेतला आणि निर्यातीच्यासाठी किंवा देशाभरातल्या ज्या काही बाजारपेठा आहे, दिल्ली असेल, आणखी पश्चिम बंगाल असेल, चेन्नई असेल, या ठिकाणी पाठवण्याच्या पूर्वी त्यांना एक चार ते पाच दिवस त्याचा साठा करून ठेवलेला आहे. किती साठा केला आहे असं समजूया की आपण तो शंभर टनाचा त्याचा साठा आहे. आता शंभर टन हा जो माल आहे त्याचा साधारण तीन किंवा साडेतीन हजार रुपयाच्या हिशोबाने, मागच्या आठवड्याच्या हिशोबाने त्याची किंमत आज झाली एका टनाचे साधारण तीस हजार रुपये, तर साधारण तीन ते साडेतीन लाखांचा हा माल आहे. आता काल जेव्हा बाजारातल्या किमती बावीसशे रुपये झाल्या तर त्याच्या या मालाची किंमत किती होईल? तर बावीसशे रुपये जर कांदा असेल किंवा दोन हजार कांदा असेल तर व्यापाऱ्याकडचा किंवा निर्यातदाराकडचा साठवलेला कांदा जो आहे त्याची पण किंमत ही बावीसशे रुपये होणार आहे. म्हणजे एका संपूर्ण आठवडाभरात त्याला दीड लाखांचा फटका बसणार आहे. अशा जर किमती कमी होत असतील तर कुठलाही व्यापारी स्वतःहून भाव कमी करेल किंवा भाव पाडेल याची शक्यता नाही. तर मग हे कांद्याचे बाजारभाव पडतात कसे? कोणी पाडतं का? तर होय, त्याला अनेक घटक कारणीभूत आहेत. त्याच्यामध्ये घोटाळा होतो, गैरव्यवहार होतो, पण त्या संदर्भातला स्वतंत्र व्हिडिओ मी पुन्हा कधीतरी आपल्यासाठी करेन. हवं तर त्याची एक फार मोठी सिरीज त्या व्हिडिओची चालेल, इतका मोठा त्याच्यामधले गैरव्यवहार आणि भाव पाडण्याचं हे राजकारण आहे, त्याला काही प्रमाणात सरकार हे कारणीभूत आहेत. पण आज तो विषय करूया नको. आजचा विषय जो आहे तो तुम्हाला सगळ्यांना जो रस आहे तो म्हणजे कांद्याचे बाजारभाव वाढणार का, येणाऱ्या काळात भाव किती राहतील. जसं सध्या नाशिकचे लोकप्रतिनिधी आहेत, खासदार आहे, कांदा निर्यातदार आहेत, व्यापारी आहेत, हे सध्या मागणी करताना दिसत आहेत आणि त्या शेतकरी पण आहे की निर्यातीवरचं हे जे वीस टक्के शुल्क आहे ते जर तुम्ही कमी केलं तर कांद्याचे भाव किमान त्या वीस टक्क्या किमतीच्या इतके प्रमाणात वाढतील. म्हणजे किती वाढतील? असं समजा की आज वीस रुपये बाजारामध्ये कांदा आहे आणि त्याच्यावर वीस टक्के निर्यात शुल्क आहे, म्हणजे कांद्याची किंमत निर्यात जेव्हा होते तेव्हा ती वीस आणि त्याचे वीस टक्के मिळून होते चोवीस रुपये, म्हणजे चार रुपये त्याचं निर्यात शुल्क होतं. तर हे चोवीस रुपयेपर्यंत कांदा तिथपर्यंत जाऊ शकतो. म्हणजे जर निर्यात शुल्क जर काढून टाकलं तर ते जे चार रुपये आहे ते व्यापारी किंवा निर्यातदार हे शेतकऱ्यांना देतील. सगळे चार रुपये देणार नाही, पण त्यातले तीन रुपये, दोन रुपये जे काही असेल ते शेतकऱ्यांना मिळतील. म्हणजे आता जो कांदा दोन हजारच्या खाली येऊ घातला आहे आगामी काळामध्ये किंवा दोन हजारावर स्थिर राहील, तर त्याचे बाजारभाव कुठेतरी दोन हजार ते पंचवीसशेच्या दरम्यान टिकून राहतील. पण केव्हा? तर जेव्हा निर्यात शुल्क कमी होईल तेव्हा. सध्या तरी निर्यात शुल्क कमी होईल का यासाठी सगळेच जण प्रयत्न करतायत. असं सांगतायत की जानेवारी महिन्यामध्ये किंवा एक जानेवारीला केंद्र सरकार या संदर्भात निर्णय घेऊ शकतं, पण अजून तरी त्याची खात्री नाही आहे. त्यामुळे त्यासाठी आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. आता राहिला प्रश्न तो जनरल जो रोजचा कांदा येतोय आणि निर्यात वगैरे हा विषय बाजूला ठेवला तर आपल्या इथलं जी लोकल कन्झम्पशन आहे, देशामध्ये लागणारा जो कांदा आहे, तर त्यामुळे कांद्याचे बाजारभाव वाढतील का? आता चातुर्मास झालेला आहे. चातुर्मासा संपल्यानंतर कांद्याची मागणी थोडी वाढू शकते. त्याच्यानंतर हा जो कांदा आहे या घडीला केवळ नाशिक आणि महाराष्ट्रच नव्हे तर कर्नाटक, तेलंगणा, त्याच्यानंतर शेजारी असलेलं मध्य प्रदेश, त्यानंतर गुजरात आहे, त्यानंतर राजस्थान आहे, काही प्रमाणात उत्तर प्रदेश आणि अगदी आश्चर्य वाटेल पण बिहारमध्ये सुद्धा कांदा होतो. तर इथून कांदा सध्या मार्केटमध्ये येतो आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये आजचा जर दोन हजार रुपयाचा कांद्याचा सरासरी बाजारभाव महाराष्ट्रामध्ये असेल तर आगामी काळामध्ये ते आणखी कमी होऊ शकतात. ते किती कमी होतील किंवा काय होतील ते माहीत नाही, पण मागच्या वर्षी याच काळामध्ये सरकारने निर्यात शुल्क लादलं, निर्यात बंदी केली सात डिसेंबरला. तर त्यामुळे झालं काय की कांद्याचे बाजारभाव हे तेराशे रुपये प्रति क्विंटल खाली आले होते. यावर्षी तशी स्थिती आहे का? तर यावर्षी तशी तशी स्थिती नाही, निर्यात बंदी झालेली नाही, कुठल्याही निवडणुका नाही आहे, त्यामुळे तशी शक्यता सध्या तरी नाही. दिल्लीमध्ये निवडणुका लागणार आहे, पण त्याचं सध्या तरी सरकारला किंवा तुम्हाला टेन्शन घेण्याचं कारण नाही. त्यामुळे आत्ताच्या परिस्थितीमुळे कांदा जो आहे तो साधारण पंधराशे ते दोन हजार या दरम्यान राहील असं व्यापाऱ्यांचा अंदाज आहे. निर्यात शुल्क कमी झालं तर तो वाढेल. कदाचित असं होईल की जानेवारीच्या नंतर जेव्हा सगळीकडचा कांदा आता कांदा मोठ्या प्रमाणात बाजार येतो आहे, तो थो बाजारात येत आहे, तो थोड्या त्याची आवक स्थिरावली किंवा कमी झाली तर मात्र बाजारभावांवर त्याचे परिणाम होतील, सकारात्मक परिणाम होतील आणि त्यावेळेस बाजार सुधरू शकतो. किंवा आत्ता लगेच निर्यात शुल्क जर कमी केलं आणि तो निर्णय सरकारने घेतला तर तातडीनं म्हणजे अगदी उद्यापासूनच बाजारभाव जे आहे ते परत वर येतील, पण खूप वर येणार नाही, एक एका लेवलला येऊन ते स्थिरावतील. तर सध्यापुरता कांद्याचे भाव, कांद्याची घसरण आणि वाढ या संदर्भातल्या ज्या गोष्टी त्या आज एवढ्यावरच आपण थांबूया. आगामी काळामध्ये रोजच्या बाजारभावांबद्दल आणखी काही विषय चर्चा करता येईल का त्याबद्दल विचार करूया. तुम्हाला जर काही आणखी माहिती हवी असेल की अमुक या विषयावर पाहिजे असेल तर तुम्ही मला कॉमेंटमध्ये किंवा मेल I D आहे त्याच्यावर प्रतिक्रिया तुमच्या द्या आणि तुमच्या काही सूचना असेल तर त्याही दिल्या तरी चालतील. धन्यवाद.